कोणाशी गप्पा मारतोयस?
मोयाशी.
मोर्याशी? कुठे आहे मोर्या? अरे बापरे, कोण बनवलं?
तुम्ही.
हम्म, आपण ना?
हो.
हम्म.
डोला मी बनवलाय.
डोळे तू बनवलेस ना? क फिरवलंयस त्याला गाडीवरून की तो मोर्या थकला असेल आता.
नाही, बरोबर सांभाळतो मी त्याला. मी त्याचे पप्पा, तू त्याची मम्मी.
तू त्याचे पप्पा, मी त्याची मम्मी. काय तू? हम्म.
तू हे नाही हो म्हण. ईश्वर नको, मी ईश्वर होतो, तू हिनी हो.
हिनी म्हणजे कोण?
मोऱ्याची अम्मा.
पार्वती.
हम्म
हम्म, बर. तू ईश्वर होतोस का?
हो.
आणि काय करतो?
हिला सांभाळायला होतो मी.
हिला नाही आहे मोर्या, तो तो आहे ना तो याला.
त्याला प्रियंकेसोबत झोपतो, प्रियंकेसोबत झोपतो.
हा. हम्म, झोपतो. अरे मोर्या ठेवून येते त्या जागेवर. ते
नको ना त्याला घेऊ, नाही तर त्यांनी रडतो.
रडतो? काय म्हणून रडतो?
कुठं गेला ह्याने म्हणून रडतोय.
हम्म हम्म.
आजी कुठं गेला म्हणून. मी दिवसभर सांभाळलो ना,
अच्छा, तू दिवसभर सांभाळलास ना.
त्याच्या मला मी त्याला आवडलं की त्यांनी मला मलाच पाहिजे म्हणून त्यांनी रडते. त्याच्या मला इथे ठेवलं पप्पानी.
बर, मग ते तू झोपेत तुझा हात लागला तर त्याला हा होईल की. पण
नाही, बरोबर करतो मी, बरोबर
कसं करतोस तू बरोबर?
बरोबर बसतो माझं हात बी तिकडे घेत नाही मी.
हम्म, इथं आम्हालाच तू थप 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 हात पाय मारून सगळं रात्री तिकडं ढकलतोस, मग ते बिचारा मोर्या कसं करणार? मग त्यांनी रुसल की तुझ्यावर.
रुसत नाही ते, एवढे छोटा त्याला पाय मारणार नाही मी.
हम्म.
मोराला कसं करेन मी त्याला? माया माया करणार ना, माया माया.
काय करणार? अच्छा, माया माया करणार आहेस तू त्याला.
हा, झोपेत पण असं त्याला असं हात फिरवणार,
हम्म. झोपेत पण कसं बरं कळणार तुला झोपेत पण?
असं असं घेतो. हे बघ आता ही झोपले सोडून. बघ.
अच्छा, हे झोपलायस तू आणि तसं फिरवणार आहेस का?
हा,
अच्छा, चांगलंय. पण तुझे डोळे बंद झाले की तू असं एकदम गाढ झोपेत असतोस, मग कसं कळणार?
हे असं गार झोपेत मी झोपत होत.
हम्म
बघितली का गार झोपेत असताना?
हम्म. छान आहे हा. जा, ते तुटलं तर परत काय करायचं बाबा? मोर्या म्हणते हम्म, नको ना.
हा, तर मी रडता परत, मग रडताय.
रडते काय म्हणून रडते?
पप्पा कुठे गेले म्हणून.
हम्म?
कोण आहे पप्पा?
मी.
त्यांच्या पप्पांचं नाव काय होतं?
ईश्वर मी आहे.
ईश्वर.
<laughs> मी मी ईश्वर.
हम्म. मग त्यांनी कुठं राहत होते?
इथंच राहत होते पुण्यामध्ये.
पुण्यामध्येच राहत होते का?
हा,
बर, अजून?
इथंच कुठं तळ्यात खाली बेरी असतात.
हम्म.
आपलं चांदणी चौक आहे बघ, ते या पलीकड.
हा, त्याच्या <laughs> पलीकड राहते त्याच्या.
हा
अरे बापरे, तुला सांगितलंय का त्यांनी?
नाही, धबधबा आहे बघ.
अच्छा, धबधबा आहे तिथं. हा हा.
म्हणजे ठकठक आहे ना, मग तो मग दीदीच्या तिथं ठक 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 करतात बघ.
हम्म.
मग दीदीच्या तिथं त्याच्या त्याच्या माग.
हम्म. बर. हम्म. तुला कोण सांगितलं तसं ते धबधबाच्या तिथं राहतात म्हणून?
अरे मला तिकडे गेलेलो मी,
तू तिकडे कधी गेलेलास?
गेलेलो एकदा.
मीच गेले नाही अजून, तू कधी गेलायस ते सांग.
मामा घेऊन गेलेला, मी मी गेलेलो तिकडं.
चल काय पण. चला झोपा आता. Good night.
ह्याला घेऊन झोपणार नाही.
Okay, good night.